माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या वक्तव्याचा शिवसेनेकडून निषेध करण्यात आला. मालेगाव बॉम्बस्फोटाच्या निकालानंतर पृथ्वीराज चव्हाण यांनी भगवा दहशतवाद न म्हणता सनातनी दहशतवाद म्हणा असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावरून शिवसेना चांगलीच आक्रमक झाली. युवासेना सिंधुदुर्ग यांच्याकडून देखील यावेळी चव्हाण यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. पाहुयात.
हिंदू धर्माचा अपमान करणाऱ्या पृथ्वीराज चव्हाणांचा, हिंदू धर्माचा अपमान करणाऱ्या पृथ्वीराज चव्हाणांचा. अरे आवाज कुणाचा? एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा.